नमस्कार, आज आपण भरणेवाडी या ठिकाणी आलेलो आहे. तर तेथील शेतकऱ्यांनी द्राक्ष या पिकासाठी karyon तंत्रज्ञान वापरून त्यांच्या द्राक्ष या पिकामध्ये कशा पद्धतीचा बदल केलेला आहे त्यांच्याकडून थोडक्यात जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
पांडुरंग छगन वायसे, भरणेवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
तुम्ही जे karyon तंत्रज्ञान या द्राक्ष या पिकासाठी वापरलेलं आहे त्यामुळे तुमच्या द्राक्ष या पिकामध्ये काय बदल झाला आहे तुम्ही थोडक्यात सांगा.
karyon तंत्रज्ञान मिलीबगसाठी मी इकॉन वापरलेलं आहे. इकॉनमुळं मिलीबग नाहीसा झाला व एकदम घड कोरडं पडलं आणि जमिनीतून बॉस दिलं आहे karyon.
बरं, इकॉनमुळे तुमच्या अगोदर इकॉन मारण्या अगोदर प्लॉटमध्ये मिलीबग दिसत होता. इकॉन मारल्यानंतर काय झालं, त्याचा रोगावर कसा हे झाला?
पहिला मिलीबग जाणवत होता. इकॉन मारल्यानंतर पूर्णपणे मिलीबग नष्ट झालेला आहे इकॉनमुळे.
इकॉन मारल्यामुळे मिलीबग कोठेही कोणत्याही झाडावरती दिसत नाही आणि बंच पण चांगल्या पद्धतीचे तयार झालेले आहेत. असे मोठे मोठे बंच आहेत. Thank you sir, तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
नमस्कार.